Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
अरुणोदय सिकलसेल अॅनिमिया विशेष अभियानांतर्गत प्राथमिक आरोग्य केंद्र पडघा येथे आयुक्तांची भेट. अरुणोदय सिकलसेल अॅनिमिया विशेष अभियानाच्या प्रभावी अंमलबजावणीचा आढावा घेण्यासाठी दिनांक सोळा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी आयुक्त डॉक्टर कादंबरी बालकवडे यांनी director health services doctor Nitin Ambadekar यांच्यासह प्राथमिक आरोग्य केंद्र पडघा, तालुका भिवंडी येथे भेट दिली. या भेटीदरम्यान जिल्हा आरोग्य यंत्रणेच्या कामकाजाची सखोल पाहणी करण्यात आली. याप्रसंगी डॉक्टर नांदापूरकर, उपसंचालक, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर गंगाधर परगे, जिल्हा प्रजनन व बाल आरोग्य अधिकारी डॉक्टर स्वाती पाटील, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर कैलास पवार, सहाय्यक जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर दिनेश सुतार आदी मान्यवर उपस्थित होते. भेटीच्या सुरुवातीस आयुक्त डॉक्टर कादंबरी बालकावडे यांनी प्राथमिक आरोग्य केंद्राची संपूर्ण पाहणी केली. यावेळी त्यांनी ई सुश्रुत, ई औषधी, ई विन यांसारख्या डिजिटल पोर्ट पोर्टल्सचा प्रत्यक्ष वापर होत आहे की नाही याची खातरजमा केली. प्रयोगशाळेमध्ये करण्यात येणाऱ्या विविध चाचण्या, त्यांचे कामाचे प्रमाण तसेच संबंधित नोंदी तपासून आरोग्य सेवांच्या गुणवत्तेची पडताळणी केली. त्यानंतर आयुक्त डॉक्टर कादंबरी बालकवडे व director health services doctor Nitin Ambadekar यांनी उपस्थित अधिकारी व आरोग्य कर्मचाऱ्यांची संयुक्त बैठक घेतली. या बैठकीत प्राथमिक आरोग्य केंद्र पडघा अंतर्गत उपकेंद्र स्तरावर सुरू असलेल्या अरुणोदय सिकलसेल अॅनिमिया विशेष अभियानाची अंमलबजावणी कशाप्रकारे केली जात आहे याचा सविस्तर आढावा घेण्यात आला. तसेच उपकेंद्र पातळीवर दिल्या जाणाऱ्या तेरा आरोग्य सेवांची गुणवत्ता व कार्यक्षमता तपासण्यात आली. यावेळी director health services doctor Nitin Ambadekar यांनी नागरिकांना अधिक प्रभावी, वेळेवर आणि दर्जेदार आरोग्यसेवा देण्यासाठी आवश्यक उपाययोजना व कार्यपद्धती याबाबत आरोग्य कर्मचाऱ्यांना मार्गदर्शन केले. त्याचप्रमाणे सेवा देताना येणाऱ्या अडचणी अधिकारी व कर्मचाऱ्यांकडून जाणून घेऊन त्यावर योग्य तोडगा काढण्याचे आश्वासन देण्यात आले. अनेक प्रशासकीय बाबींवरही यावेळी त्यांनी सविस्तर मार्गदर्शन केलं. या सौ दौऱ्यादरम्यान तालुका आरोग्य अधिकारी, पंचायत समिती भिवंडी डॉक्टर नलिनी यशवंत ठोंबरे, प्राथमिक आरोग्य केंद्र पडघाचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रज्ञेश पाटील, डॉक्टर निखिल जुगडेकर, डॉक्टर साक्षी बुलबुले तसेच सर्व आरोग्य कर्मचारी उपस्थित होते. या सर्वांनी दौरा कार्यक्रमाच्या अनुषंगाने योग्य नियोजन करून बैठकीत माहितीचे उत्कृष्ट सादरीकरण केले. अरुणोदय सिकलसेल अॅनिमिया विशेष अभियानाच्या माध्यमातून सिकलसेल आजाराचे लवकर निदान, प्रभावी उपचार व जनजागृती यावर भर देण्यात येत असून अशा प्रत्यक्ष भेटी व आढावा दौऱ्यांमुळे अभियान अधिक सक्षमपणे राबविण्यास बळ मिळत असल्याचे यावेळी प्रशासनाच्या वतीने नमूद करण्यात आले.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.